हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आम्ही आज शिर्डीला आलेलो आहे. खूप सुंदर वातावरण आहे आणि खूप गर्दी आहे. आमचं खूप छान पद्धतीने दर्शन वगैरे झालेलं आहे. पण आतमध्ये कसं मोबाईल अलाउड नाही आहे, त्यामुळे मी व्हिडिओ काय घेतला नाही. आता बाहेर आल्यावरती व्हिडिओ घेतला आहे. खूप सारी गर्दी आहे बघा तुम्ही. साईबाबाला खूप दिवसाची माझी इच्छा होती यायची, लग्नाच्या अगोदर आली होती. आम्ही दोघं असं आलोच नव्हतो अजून. तर खूप गर्दी आहे आणि आतमध्ये पण खूप गर्दी आहे. आम्ही पास काढला आणि मग दर्शन वगैरे घेतले. तर प्रांजलला काय आणले नाही, कारण की खूप गर्दी असते आणि प्रांजल पण यायचं नव्हतं, त्याच्यामुळे ती पण काय आली नाही आहे. बघा इकडे पाठीमागे पण खूप सुंदर वातावरण आहे. कसं वाटलं दर्शन करून?
मस्त प्रसन्न झालं एकदम.
हो का?
हम्म.
तर दर्शन पण छान झालं ना?
हो, एका तासात आमचं दर्शन झालं एकदम.
एक आमचं अर्ध्या पाऊण तासातच दर्शन झालं, कारण की पास काढला होता, जास्त वेळ पण नव्हता आणि फ्री पास होता. फ्री पासमध्ये होतं, पण चार तास लागणार होते, कारण की आज गुरुवार होता. त्यामुळे म्हटलं जाऊ द्या, थोडे पैसे जातील, पण दर्शन वगैरे सगळं व्यवस्थित होईल. तर खूप छान दर्शन झाली आणि खूप भारी वाटलंय साईबाबांना येऊन. तर तुम्हाला मी पाठीमागच्या कॅमेऱ्याने साईबाबांचा कळस दाखवते, मंदिराचा कळस कसा आहे, आणि खूप भारी वाटलं. तुम्हाला कसं वाटलं येऊन?
मस्त मस्त.
काय मग काय इच्छा होती?
इच्छा पूर्ण झाली साईबाबांच्या दर्शनाची.
<laughs> इच्छा असं होय, मला वाटलं काही इच्छा मागवली होती तुम्ही, नाही का?
नाही.
तर चला, संस्थान वगैरे पण असतात ना इथं छान मस्त. आणि किंवा काय पण घ्या, खूप महाग आहे पण इथं.
जेवणाला स्वस्त.
हा, आणि लांबून लांबून लोक येतात विदेशातून, बाहेर देशातून. साईबाबांवर सगळ्यांची खूप खूप भक्ती आहे आणि खूप भारी वाटतं. मी काय आज साडी वगैरे वेअर करून नव्हते आले, ड्रेसवरच आली होती, कारण की गर्दी इतकी आहे, गाडीवरती प्रवास करायचा असतो, त्यामुळे मग मी ड्रेस घातला. तर एकदम जवळून साईबाबांना आज मी खूप दिवसांनी बघितलं, तर मन प्रसन्न होऊन गेलं. पाठीमागं सगळे लोक आपले आपले फोटोशूट करताय आणि इथं फोटो काढायचं म्हटले तरी शंभर रुपये घेतात फोटो काढायचे. तर आम्ही पार्किंग पण गाडी गाडी पार्किंग वगैरे व्यवस्थित केली आहे. चला थोडंसं आता प्रांजलसाठी, परत भावाच्या मुलांसाठी थोडंसं काहीतरी खेळणी वगैरे घेऊ, कारण की मुलांना कोणी आलं म्हणजे खूप भारी वाटतं काही खेळणी वगैरे आणले तर. तर चला बघू, आणि तुम्हाला कळसाचं दर्शन पण दाखवते मी. जवळून तर काय होऊ शकत, म्हणजे आमचं झालंय, तुम्हाला जवळून काही दाखवता येणार नाही, पण कळस तर दाखवता येईल. चला जाऊया आता आम्ही, कळस जवळून दाखवते की जरा.
काय असं दाखवा ना.
तर इथं बघा पाठीमागे सगळ्या बाजारपेठा खूप सुंदर आणि खूप छान आहे, पण सगळं काही इथे महाग आहे. झुमके असो, कानातले असो, गळ्यातले असो, काही असो इथं. तर बघा, तुम्ही जर शिर्डीला कधी जाऊन आले असेल तर कमेंटमध्ये सांगा आम्हाला, नसेल गेले तर आमच्या थ्रू तुम्ही बघा शिर्डी साईबाबाचं दर्शन वगैरे कसं आहे, काय आहे ते.
तर तुम्हाला मी बॅगच्या कॅमेऱ्याने साईबाबांचा कळस दाखवतो. हे बघा पाठीमागेच बघा, हे दिसतंय ना इथं. इथं बघा कळस खूप सुंदर आहे. बघा ना किती छान वाटतंय. दरवेळेस आम्ही प्रवास करायचो शिर्डीवरून, पण कळसाचंच दर्शन घेऊन जायचो आणि कळसाचं दर्शन खूप मेन असतं. नाही दर्शन झालं आतमध्ये तर कळसाचं दर्शन खूप महत्त्वाचं असतं. तर आमचं आम्ही दरवेळेला शिर्डीमधूनच जात येतो, प्रवास करतो, पण असं जवळून दर्शन करायचं खूप दिवसाची इच्छा होती. पण आज फायनली आम्ही वेळ काढला आणि म्हटलं आज प्रत्यक्ष दर्शन करायचं आणि जवळूनच करायचं, कारण की लग्नाच्या अगोदर पण आम्ही गेलेलो एक दोन वेळा, तर तेव्हा पण फक्त मुखदर्शन केलेलं, असं आतमध्ये जाऊन कसं आहे काय आहे हे बघितलेलंच नव्हतं, बाहेरून बाहेरूनच बघायचो. तर आज फायनली मी मी आणि प्रांजलचे पप्पा आम्ही दोघेजण गेलो, दर्शन वगैरे केलं, छान वाटलं. आणि बाहेरून पण खूप लोकं येतात आणि नवीन वर्षाची सुरुवात झालेली होती, सुट्ट्या होत्या, त्यामुळे मुलांना खूप गर्दी होती. तर चला, व्हिडिओ छान आहे, तुम्ही पण साईबाबांचं दर्शन करा. इथं जे आहे ते कपल नेम काढतात किचनवरती, सत्तर रुपयाला आहे आणि सिंगल नेम जर काढलं तर पन्नास रुपयाला आहे. तर बघू आता आम्ही पण काहीतरी किचनवर नाव काढतो, आमचं काढतो नाही तर मग प्रांजलचं काढतो. कोणाचं काढायचं तुम्हाला काय वाटतंय? इथं खूप छान छान खेळणी लहान मुलांसाठी. काय काय घ्यायचंय बघा पटपट पटपट. आपण हे घेऊ जगूला आणि बालीला, दोघांना पण खेळता येईल. छान आहे ना? सांगा ना, छान आहे ना? द्या काका हे द्या. आणि तो बॉल कसा आहे?
कोणतं मोठं का लहान?
हा
अडीचशे रुपयाला.
इथं जे आहे ही माझ्यासाठी मी पर्स बघत होते, तर प्रांजलच्या पप्पांचं चालू होतं हँडमेड घे हँडमेड घे. तर हे खूप छान पर्स आहे, हँडमेड आहे आणि मस्त होत्या, पण प्राईस खूप जास्त होती. यामध्येच मी एक पर्स घेणार होते, कारण की हँडमेड पर्स खूप छान असतात आणि छान टिकतात पण, जास्त दिवस टिकतात. तर त्याच्यामुळे म्हटलं एकदाच घेऊ पण छान घेऊ. तर प्रांजलच्या पप्पांचं चालू होतं आतमध्ये सगळं कापड वगैरे कसं आहे काय आहे, क्वालिटी कशी आहे. तर आतमधून तर थोडासा कपडा कपडा असा पातळ होता, पण बाहेरून त्याचं जे कवरिंग आहे ते खूप छान होतं आणि जाड होतं. तर म्हटलं मग एक पर्स घेऊ आणि ही डिझाईन छोटीशी वाटली मला, मग दुसऱ्या डिझाईनमध्ये बघू म्हटलं. खूप छान छान असतं, बाहेर फिरायला गेलं तर फक्त पैसा पाहिजे. पर्स म्हटल्या तशा तेवढ्या छान असतात, क्वालिटी पण चांगली असते. पण यात्रेच्या ठिकाणी शक्यतो मला असं वाटतं की महाग लागतं आणि ज्या थोडीशी क्वालिटी हे होती. तर ह्या ही पर्स होती, ही पण हँडमेड होती, मशीन हँडमेड होती, मशीन विथ हँडमेड होती. तर छान छान होतं. आणि पण म्हटलं एवढे छोटे घेऊन काय करणार ना, म्हणून थोडंसं म्हटलं काही सामान वगैरे बसायला पाहिजे. अशा पद्धतीने मी ब त्यांना सांगत होते की जसं घ्या की तसं सामान वगैरे थोडंसं बसलं पाहिजे. कुठं बाहेर जायचं म्हटलं तरी आपलं मेकअपचं असो किंवा पाण्याची बॉटल वगैरे तर काय बसू शकत नाही, पण मेकअपचं वगैरे थोडंसं आणि मुलांना थोडंसं खाऊ वगैरे घेतला तर ते थोडं बसायला पाहिजे आणि कसं. तर अशा पद्धतीने आम्ही इथं शॉपिंग करत आहे. लहान मुलांना जर घेऊन आलो तर लहान मुलांचं तर खेळणी वगैरे तसं असतं. भावाच्या मुलांसाठी पण खेळणी वगैरे घेतली, दोन हेलिकॉप्टर घेतले आणि प्रांजलसाठी बॅट बॉल वगैरे बघत होतो. मुलांना पण आवडते आणि प्रांजलला पण बॅट बॉल खूप आवडते. असं काही नाही का मुलगी असली म्हणजे दुसरं काही घ्यायला पाहिजे, मुलांना जे आवडतं ते. तर फायनली मग मी ही पर्स जी दाखवत आहे ती पर्स मी फायनली घेतलेली आहे. खूप छान आहे, टू इन वन आहे, हातात पण घेऊ शकतो आणि असं खांद्यावरती पण आपण एक बेल्ट आहे त्याला आतमध्ये, त्या बेल्टनी पण आपण जॉईन करू शकतो त्याला आणि बांधू शकतो. हा बेल्ट आहे, मण्या मण्याचा बेल्ट आहे आणि चमड्याची चमडा आहे ना, त्या चमड्यापासून बनवलेली ही पर्स आहे. तर खूप सुंदर आहे आणि मला खूप आवडली, तर मग मी ही फायनल करून घेतली. आता इथं जे आहे हे ड्रायफ्रूट मार्केट आहे. हो, होलसेलमध्ये ड्रायफ्रूट भेटतात. तर पुण्यामध्ये कसं थोडंसं महाग लागतं, मग मला गावाकडे जरा व्यवस्थित वाटलं. शंभर रुपयाला इथं पावशेर मनुके भेटतात, तसंच इथं अडीचशे रुपये किलो मनुके होते आणि क्वालिटी पण खूप छान होते आणि खायला पण खूप गोड लागत होते. तर तशा पद्धतीने मग आम्ही ते मनुके वगैरे घेतले. खूप छान दर्शन झाले. श्री सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय. आता आम्ही आलेलो आहे पार्किंगला. तर इथं भोजनालयामध्ये आलो आहे. दहा रुपये पार्किंग आहे गाडीची. मस्त आता गाडी पार्किंग करायला गेले प्रांजलचे पप्पा. गाडी पार्किंग वगैरे करून मग भोजनालयामध्ये जाणार आहे. तर मस्त असं जेवण वगैरे असतं. इथलं जेवण मी खाल्लेलं आहे याच्या अगोदर, पण खूप छान असतं. तर तुम्हाला या व्हिडिओमधून बघायला भेटेल काय काय असतं जेवणामध्ये आणि कसं असतं. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका.
आता जे आहे हे दोन कुपन घेतलेले आहे, तर फुकट आहे ते, काही त्याला पैसे वगैरे द्यायचे नाही आहे. आणि सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला शिर्डीच्या साईबाबाचं दर्शन वगैरे जे तिथं रिअलमध्ये आहे तेच तुम्हाला दाखवलेलं आहे. तर आता आम्ही आतमध्ये आलेलो आहे आणि खूप सारी गर्दी आहे सगळीकडे, जेवण चालू आहे आणि खूप मोठं भोजनालय आहे. कितीतरी हजार लोक आपण सोबत जेवतात आणि काम करणारे पण लोक तितकेच आहे आणि जेवण पण खूप छान असतं. तर म्हटलं शिर्डीला आलो तर प्रसाद वगैरे आपण साईबाबांच्या इथं घेऊन जाऊ, म्हणजे खाऊन जाऊया. तर बघा जिकडे तिकडे रांगा लागलेल्या आहे आणि आता आम्ही फायनली तिथं बसलेलो आहे चेअरवरती. तर मस्त वाटत होतं आणि जेवण वगैरे पण छान असतं. इथं बघा असे जेवण वगैरे वाढतात. तर शिरा होता, वरण भात, दोन भाज्या होत्या आणि चपाती वगैरे होती, ती पण छान होती. आपलं घरगुती जेवण जसं असतं तसंच इथं जेवण असतं. तर मशीनच्या रोटी आहे, जी चपाती आहे ना ही मशीनमधून बनवून येते. ताटं वगैरे सुद्धा मशीनमधूनच धुवून येतात आणि सगळं म्हणजे मशीनचंच इथं जास्त काम आहे, कारण की एवढ्या लोकांना रोजचं जेवण पुरवायचं असतं, हाताने कोण बनवत बसणार.
खूप छान जेवण झालं आहे की नाही हो?
तर आता आमचं जेवण वगैरे छान झालेलं आहे.
जेवण झालंय.
कसं वाटलं जेवण करून?
साई मंदिरात साई मंदिराचं दर्शन झालं. दर्शन नंतर शॉपिंग झाली.
भोजनालय.
शॉपिंग नंतर आता मग काय करायचं काय करायचं हॉटेल जाणार होतो हॉटेलमध्ये जेवायला, पण म्हणलं आता साईबाबांच्या दर्शनासाठी आलोय तर साईंचा प्रसाद घेऊनच जाऊ. मग साई भंडारा, साईंचा भंडारा खाल्ला मस्तपैकी पोट भरून.
तर साईबाबांचा प्रसादच घेऊन चाललोय. साईराम. तर चला, खूप छान जेवण होतं, एकदम फ्री, नो कॉस्ट, नाही काहीच पैसे वगैरे काही नाहीये. मस्त फक्त पास घ्यायचा, किती जण आहे ते सांगायचं आणि लगेच रिसिप्ट देतात, ते रिसिप्ट घेऊन आतमध्ये जायचं.
जेवण पण एकदम
त्यांना सांगायचं आम्ही दोन चार जण आहेत, ते पावती वगैरे गोळा करून घेतात आणि जा जा म्हणतात. तर खूप छान आहे, पोट भरून जेवण झालं. गुरुवारचा उपवास होता तो पण इथं सोडून घेतला. तर चला आता जाऊया घरी.
जेवणाची क्वालिटी पण एकदम मस्त.